साठी जागा शोधताय, मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे पुण्याच्या जवळ कात्रजपासून जवळच असणारा हा प्लॉट आहे. यामध्ये आपल्याला पाच लाख रुपये प्रति गुंठ्याने जागा मिळणार आहे. यामध्ये सुलभ हप्त्याने म्हणजेच तीन लाख रुपये भरून आपल्या नावावरती खरेदी खत सातबारा क्लिअर टायटल अशी प्रॉपर्टी आपण घेणार आहे. यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता प्रोजेक्टमध्ये कंस्ट्रक्शन झालेले आहेत. सोळा फूट अठरा फुटाचे रोड या ठिकाणी इंटरनल रोड आहेत. त्याचबरोबर प्रत्येक प्लॉटला आपण पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पाण्याचं कनेक्शन पण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. प्रोजेक्टमध्ये विहीर असल्यामुळे पाण्याची चिंता कस कोणतीही नाही. इलेक्ट्रिसिटी आपल्या प्लॉटपर्यंत दिलेली आहे आणि इंटरनल रोड, लाईट, पाणी आणि रोड या पूर्ण सुविधा या प्रोजेक्टमध्ये रेडी पोझिशनमध्ये आहेत. आजच आपल्या स्वप्नातला प्लॉट बुक करा आणि भविष्याची चिंता सोडा. आज आपण पाहिलं तर पुण्याच्या जवळ पाच लाख रुपये प्रतिगुंठ्याने जागा मिळणं शक्य नाही आणि जवळपासच या ठिकाणी आपण पाहू शकता दोनशे पन्नास एकरमध्ये असणारा टाउनशिप या प्रोजेक्टला लागून येणार आहे. संजय काकडे निर्मित असा हा टाउनशिप आहे. मगरपट्टा सिटी असेल, नांदेड सिटी असेल, असा हा प्रोजेक्ट असणार आहे. याला लागूनच आपल्या प्रोजेक्टला लागूनच संजय काकडे यांचं टाउनशिप प्रोजेक्ट बांधल्यावरती आपल्याला जागा घेणं सोडाच, प्लॉट मिळणंसुद्धा शक्य होणार नाही आहे. तर आजच आपल्या स्वप्नातला प्लॉट पाच लाख रुपये गुंतवणूक करून खरेदी खत सातबारा आपल्या नावावरती क्लिअर टायटल असा प्लॉट करून घ्या. आपल्यासाठी सुवर्ण संधी, त्या संधीचं सोनं करायचं आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कंस्ट्रक्शन प्लॉटमध्ये झालेले आहेत, आजूबाजूला लोकवस्ती आहे. असा हा पुणे पंढरपूर हायवे लगत असणारा प्लॉट कात्रज कोंढवा पासून एक पंधरा मिनिटाच्या अंतरावरती, हायवेपासून न एक दोन मिनिटाच्या अंतरावरती असणारा plot Pune international Chhatrapati Sambhajiraje एअरपोर्टपासून एक बारा किलोमीटर अलीकडे असणारा हा प्लॉट आजच बुक करा आणि एक भविष्याची गुंतवणूक, आपल्या भविष्याचं उज्ज्वल भविष्य करण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्या जागेच्या स्वरूपात आपल्या हक्काचं घर दोन ते तीन वर्षामध्ये जागेचे भाव या ठिकाणी गगनाला भिडलेले असणार आहेत. तर या संधीचं आजच सोनं करा.